एक हात मदतीचा शैक्षणिक मदत उपक्रमाअंतर्गत कुमार अथर्व रवींद्र आळणे स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण निमित्ताने गरजू विद्यार्थ्यांना दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आलं आहे. दिवाळी या प्रमुख सणाच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटवणारा एक हात मदतीचा शैक्षणिक मदत हा दिवाळी फराळ वाटप उपक्रम रयत शिक्षण संस्थेचे प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा वेलदरी, मांडेवाडी, गुरुकुल, जांभलदरा, खंडोबाची वाडी आणि वांगदरी, पिंपळदरी चास, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या उपक्रमात सुमारे 450 विद्यार्थ्यांना दिवाळी फराळ किट वाटप करण्यात आलं. दरम्यान विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदाचे हास्य पाहून उपस्थित मान्यवर देखील भावूक झाले होते. हा उपक्रम स्वर्गीय कुमार अथर्व रवींद्र आळणे स्मृतिप्रित्यर्थ आणि सामाजिक कल्याण व मानव संरक्षण संघ Pune, Atharva water tech solution Pune, Aadhaar शैक्षणिक संस्था पुणे, श्री समर्थ शैक्षणिक व सामाजिक संस्था पुणे, कॉन्फ्लुएन्स टेक्नॉलॉजी तळवडे पुणे, वृंदावन मिसळ पुणे या संस्थेच्या संयुक्त सहकार्याने राबवण्यात आला. या कार्यक्रमाला माननीय श्री कैलासराव शेळके, संचालक, अगस्ती सहकारी साखर कारखाना अकोले आणि माननीय श्री बाळासाहेब शेळके, प्रथम लोकनियुक्त सरपंच चास यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर माननीय श्री किशोर थोरात, पुणे जिल्हा अध्यक्ष शहर विभाग, माननीय श्री अमित कोकणे, पुणे जिल्हा अध्यक्ष ग्रामीण विभाग, माननीय Shri Ravindra Alane, director, Atharva water tech solutions तसेच पुणे शहर जनरल सेक्रेटरी, सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ, माननीय श्री भगवान वायकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, माननीय श्री बाळासाहेब मोरे, सामाजिक कार्यकर्ते, माननीय श्री महेंद्र शेळके, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष आदी मान्यवर यांची पुणे येथून उपस्थिती लाभली. तसेच पिंपळदरी गावच्या सरपंच मांडेताई, सचिन रंधे, प्रदीप मांडे व स्थानिक मित्रमंडळांची उपस्थिती लाभली. या उपक्रमाबाबत बोलताना माननीय श्री रवींद्र आळणे यांनी सांगितले, हीच माझी जन्मभूमी आणि मातृभूमी, जिच्या कणाकणातून मी घडलेलो आहे. त्या भूमीच्या ऋणातून मुक्त होण्याची ही एक छोटी पण समाधान देणारी संधी आहे. शिक्षण आणि संस्कार यांच्या संगमातून ही मुले नक्कीच उज्ज्वल भविष्य घडवतील, असं मत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सुनील शेळके सर, विजय दुर्गुडे सर, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांचे त्यांनी विशेष आभार मानले. हा उपक्रम केवळ सेवा नव्हे, तर स्वतःच्या गावाशी, मातृभूमीशी असलेल्या भावनिक नात्याची अभिव्यक्ती ठरला. अशा कार्यातून आत्मिक समाधान आणि प्रेरणा दोन्ही मिळाल्याचे उपस्थितांनी नमूद केलं.
एक संधी मिळाली, समाधान मिळालं, हे मी खरं तर आजच्या कार्यक्रमामध्ये भाग्य समजतो. या कार्यक्रमाच्या अंतर्गत मला खरं तर या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या नजरेमध्ये, डोळ्यांमध्ये एक चमक, उत्साह आणि आत्मविश्वास हा दिसतो आहे, हा खरं तर आपल्या उज्ज्वल भविष्याचं हे प्रतीक आहे. आणि या सर्व विद्यार्थ्यांना पुढे जाऊन आपल्याला देश घडवायचा आहे, गाव घडवायचं आहे. आम्हाला आल्यावर थोडंसं समजलं की आपल्या गावच्या माजी सरपंच याही आपल्या रयत शिक्षण संस्थेतूनच शिक्षण घेऊन इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आपणही याच पद्धतीने आपले उद्याचे भावी नागरिक आहात, आपणही देश घडवणार आहात, गाव घडवणार आहात. आणि ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी वाटणाऱ्याही उद्या जाऊन खूप मोठ्या असतात की ज्या आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून. मला असं वाटतं जे काही सक्षम किंवा समृद्ध जे काही व्यक्तिमत्व आहे, जे लोक आहेत, त्यांना एक माझी कळकळीची विनंती राहील की खरं तर शिक्षणाकडे किंवा अशा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांकडे किंवा आपल्या गावाकडे किंवा आपल्या पर्यावरणाकडे एक छोटासा एक कटाक्ष जरी टाकला आणि त्यातून एक छोटीशी मदत करता आली, असे छोटेसे उपक्रम राबवता आले तर त्यातून आपल्याला खूप मोठं जे व्यक्तिमत्व आहे हे यातूनच घडतात आणि ते थोर यानेच होतात की ज्यांनी समाजासाठी आपलं काहीतरी देणं दिलेलं आहे. आणि या पिंपळदरी गाव आणि चासगाव काही वेगळं नाही, परंतु या गावचा मी नाण्याच्या दोन्ही बाजू बघितलेल्या आहेत. ते खूप समृद्धही झालेले आहेत, असाही परिसर मी पाहिलेला आहे, असाही काळ मी पाहिलेला आहे. परंतु आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या आपण छोटे आहोत तर एक छोटंसं झाड फक्त लावायचं आहे आणि कुठल्याही झाडाची बी जर आपल्याला मिळाली तर ती कुठल्याही उन्हाट डोंगरावर जाऊन फक्त बीजारोपण करायची आणि समजा तुमच्याकडे यातूनही काही शिल्लक बिया राहिल्या तर त्या आमच्यापर्यंत पोचवा, आम्ही त्या उन्हाट डोंगरावर जाऊन वृक्षारोपण करतो आणि कुठेतरी पर्यावरणाचं रक्षण आणि हे वृक्ष संवर्धन करण्याची आम्हाला एक छोटासा छंद आहे, त्याची आम्हाला सर्वांनी संधी द्यावी. आणि कुठेही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची अंगणात पडलेली बी किंवा घरामध्ये खाल्लेल्या फळाची बी, कुठल्याही फळाच्या बिया तुम्हाला जिथे शक्य होईल तिथे बीजारोपण करा आणि फक्त निसर्गावर सोडून द्या, निसर्ग त्याचं त्याचं काम करतोच आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की झाडं कोण लावतं? सांगाल कोणी मला, झाडं कोण लावतं? सर, खरं तर आपण सर्वजण म्हणून माणूस लावतो, आपण लावतो. सर, झाडं आपण कुणीही लावत नाही, आपण फक्त झाडं तोडतो. लावण्याचं काम करतात पशुपक्षी. तुम्ही जर बघितलं पशुपक्ष्याच्या विष्ठेतून कुठल्याही झाडाचं सहज भिंतीवर सुद्धा तुम्हाला पिंपळाचं झाड उगवलेलं दिसेल. पण आपल्याला खरं तर आपली शोकांतिका आहे, आपण त्या पशुपक्ष्यांनी लावलेली झाडंही आपण तोडतो आणि त्या पशुपक्ष्यांनाही आपण संपवण्याचा प्रयत्न करतो. अनेक गोष्टी असतील त्यासाठी चांगल्या पूरक किंवा विरोधातही असतील, परंतु मला याच्यामध्ये जायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचं मला एवढंच सांगायचं आहे की फक्त आपण वृक्षारोपण करूया आणि पर्यावरणाचं रक्षण करूया. दोन शब्द मी याच मुद्द्यावर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.